छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत उपविभागीय अधिकाऱ्यांची पत्रकार परिषद अकोला मृतिजापूर महसूल विभाग हा सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन गरजांसाठी कार्यरत विभाग आहे त्यातील निवडक विषयावर मोहीम स्वरूपात काम करून नागरिकांच्या समस्या सोडण्यासाठी शासनाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवाट राबवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती पत्रकार परिषदेचे मृतिजापूरचे उप विभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी दिली छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व अभियान अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस का या कालावधीमध्ये सेवा पंधरावडा साजरा करण्यात येणार आहे याबाबत त्यांनी माध्यम प्रतिनिधीशी संवाद साधला त्यावेळी मूर्तिजापूरच्या तहसील श्रीमती शिल्पा बोबडे उपस्थित होत्या मुख्य संपादक इस्माईल शेख सह प्रतिनिधी श्याम वाळस्कर महाराष्ट्र न्यूज वन मूर्तिजापूर दिनांक एक सप्टेंबर दोन रोजी महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस म्हणजे सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्याची ठरवलेले आहे या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये महसुली विभागामार्फत काही कार्यक्रम हाती घेत आहेत त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व गावामध्ये क्षेत्रस्त्यांची पाहणी करणे शिवा फेरी घेणे आणि ग्रामसभेमध्ये त्या क्षेत्रस्त्यांबद्दल माहिती ही देणे आणि ते मोकळे करण्यासाठी अतिक्रमण मोकळे करण्यासाठी कार्यक्रम करणे हा पहिला टप्पा आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या मोहिमेअंतर्गत सर्वांना घर बांधण्यासाठी शासकीय जागा जिथे अतिक्रमण आहे नियमानुसार ते नियमानु करून देण्याचा दुसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला शासनाने एक नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्याचा हाती घेण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये लोक अदालती जिथं महसुली प्रकरणामध्ये निर्णय होईल त्याचबरोबर जनसंवाद आणि त्याचबरोबर सातबारा वाचन असे काही नवीन पूर्व उपक्रम सुद्धा आपण हाती घेत आहोत तर या सेवा पंधरवाड्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे सर्वांच्या जिवाळ्याचा विषय जो आहे तो शेतरस्ते या शेतरस्त्याबाबत मी आपल्या माध्यमातून सर्व मुर्तिजापूर आणि बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की पहिल्या टप्प्यामध्ये आपण मूर्तिजापूर मध्ये एकेचाळीस आणि बार्शी टाकळीमध्ये पस्तीस गावे यांचं सर्वेक्षण हाती घेतलेलं आहे त्या गावामध्ये आता शिवार पिढी काही ठिकाणी काल झाली काही ठिकाणी आज आहे काही ठिकाणी उद्या आहे आणि त्याचबरोबर पंधरा सोळा किंवा सतरा तारखेला ग्राम ग्रामसभा सुद्धा होणार आहेत या ग्रामसभेमध्ये जे रस्ते जे सर्व रस्ते जे जे रस, जे रस्ते काही किंवा जे नकाशावर आहेत आणि जे नकाशावर सर्व रस्त्यांबद्दल तिथल्या नागरिकांना माहिती दिली जाणार आहे आणि त्या रस्त्यांची एक लिस्ट किंवा याची यादी तयार करून गावगावना एक थ तयार होणार आहे आणि त्याचबरोबर अभिलेख जागामार्फत त्या रस्त्यांची मोजणी होऊन सीमांतल होऊन जिथं जिथं अतिक्रमण दिसतंय ते अतिक्रमण निर्मूलन करण्याची सुद्धा मोहीम याच्यामध्ये हाती घेण्यात येत आहे परंतु हे संपूर्ण होताना सुरुवातीला आपण पंचेचाळीस आणि एकतीस असा शाही शहात्तर गावांवरच आपल्या उप विभागामध्ये कॉन्सन्ट्रेट करतो आणि टप्प्या टप्प्यानं संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण गावे याच्यामध्ये समाविष्ट केल्या जातील महाराष्ट्र शासनाचा हा अतिशय मोठा आणि एक लँडमार्क असा एक, एक निर्णय आहे जेणेकरून गावातील सर्व लोकांना तांदूळ नुसते मोकळे मिळतील मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला नागरिकांना आवाहन करतो की जिथे कुठे अतिक्रमित झालेले असतील जिथे कुठे शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर पेरणी केलेली असेल किंवा अतिक्रमण केलेलं असेल त्याबाबत आपण तलाठ्यांशी संपर्क करा त्यांना ते कळवा आणि ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमण करताना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी स्वतःवरून ते अतिक्रमण काढून टाका अन्यथा कायदेशीर कारवाई करून ते अतिक्रमण सुद्धा का काढण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अतिशय सक्त असे त्यामध्ये निर्देश आहेत धन्यवाद